ऋषीपंचमी या दिवशी सप्तऋषींची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने आपले वंश कुटुंब सुखी राहावे अशी प्रार्थना केली जाते. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी हा दिवस साजरा केला जातो. एक कप शेंगदाणे पाच तासासाठी मी भिजत घातले होते. त्यानंतर मी आता ते घेतलेले आहेत एका टोपामध्ये पाण्यासकट घेतलेले आहेत. मक्याचे चार तुकडे घेतलेले आहेत. थोडेसे लाल माठ असतात त्याचे देठ घेतलेले आहेत. भेंडी कापून त्याचे तुकडे घेतलेले आहेत. दहा ते बारा अळूची पानं घेतलेली होती, त्यांचे देठ मी कापून घेतलेले आहेत. त्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत. इथे मी पाच हिरव्या मिरच्यासुद्धा तोडून घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिंच टाकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे नारळाचे कवड मी किसून तो घातलेला आहे. आता गॅसवर ठेवायचा आहे अगदी मध्यम आचेवर ही भाजी पाच ते सात मिनटं व्यवस्थित शिजायला द्यायची आहे. त्यानंतर ती ढवळून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. आता भाजी व्यवस्थित एकजीव झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायला लागेल. काही ठिकाणी तेल तूप वापरलं जात नाही, पण इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. दोन चमचे इथे घातलेलं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला ती थोडीशी वाफ यायला द्यायची आहे. त्यावर आपल्याला झाकण ठेवायला लागेल. इथे मी आता झाकण ठेवत आहे. झाकण ठेवल्यानंतर दोन मिनटानंतर ही भाजी तयार झालेली असेल. भाजी आता तयार झालेली आहे. आता आपल्याला भाताबरोबर थपथपीत अळूचं करायला लागेल. त्यासाठी मी इथे वेगळ्या कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चार हिरव्या मिरच्या मी तोडून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी पाव चमचा जिरं घातलेला आहे. अळूचे देठ घातल्यानंतर मी इथे थोडेसे मक्याचे कणीस घातलेले आहेत. मक्याचं कणीस न वापरता तुम्ही त्यामध्ये मक्याचे दाणे वापरले तरी चालतील. त्यानंतर मी त्यामध्ये आता अळूची भाजी घातलेली आहे. जवळजवळ पंधरा ते सोळा इथे अळूच्या भाजीचे पानं होती ती मी घातलेली आहेत. मीठ घातलेलं आहे चवीनुसार, थोडंसं चिंच घातलेलं आहे आणि पाणी घालून मी ते झाकण मारून ठेवलेलं आहे. जवळजवळ पंधरा मिनटं आपल्याला मंद आचेवर ही भाजी शिजवता येईल तेवढी शिजवायची आहे. आता भाकऱ्या करायच्या आहेत म्हणून थोडंसं पाणी मी इथे बाजूला तापून ठेवलेलं आहे. मध्येच मी इथे भाजी शिजली की नाही ती चेक केली आहे. अजून भाजी थोडी शिजायची आहे, त्यामुळे आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला शिजवायला लागेल. इथे मी दीड कप पाणी घातलेलं आहे आणि आता भाजी व्यवस्थित शिजायला द्यायला पाहिजे. त्यावर मी आता ताट ठेवलेलं आहे आणि भाजी शिजायला ठेवली आहे. तांदळाच्या भाकऱ्या बनवायच्या आहेत, त्यामुळे मी इथे अंदाजे पीठ घेतलेलं आहे. जवळजवळ तीन मूठ मी इथे पीठ घेतलेलं आहे आणि गरम पाणी मी छोटासा टोप एक तापवत ठेवलेला, तर असं मध्ये जराशी जागा करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ढवळायला लागेल, कारण हे पाणी गरम आहे. गरम असताना जरा चमच्याच्या साहाय्याने ढवळायचं. त्यानंतर पाणी थोडंसं थंड झालं की हाताच्या साहाय्याने आपण भाकरीच्या पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला भाकऱ्या करायला घ्यायला लागतील.
हा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. आता भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरीचा गोळा घेतल्यानंतर तो असा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि मध्ये थोडंसं पीठ पसरून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित भाकरी जेवढी मोठी थापता येईल तेवढी थापायची आहे. तुम्हाला हवं असला तर तुम्ही पिठाचा गोळा अगदी छोटा पण घेऊ शकता. मी इथे थोडा मोठाच गोळा घेतलेला आहे. इथे तवा तापल्यानंतर त्यावर भाकरी टाकायची आहे. भाकरी टाकल्यानंतर वरती जो सुका भाग असतो म्हणजे सुकं पीठ असतं ते घालवण्यासाठी थोडं पाणी मारून असं पसरून घ्यायचं आहे. आता भाकरी परतून घ्यायची आहे. अगदी वरचं पाणी सुकता कामा नये, थोडंसं ओलं असतानाच पलटी मारून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी बाजू व्यवस्थित शेकल्याच्या नंतर भाकरी परत पलटायची आहे. परतल्यानंतर व्यवस्थित कपड्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही भाकरी अशी व्यवस्थित शेकून घेऊ शकता. भाकरी व्यवस्थित तयार झाली आहे आणि आता अळूही जवळजवळ शिजलंच आहे. व्यवस्थित एकजीव करून घेऊया परत आणि त्यामध्ये आता आपल्याला खोबरं घालायला लागेल. मी इथे जवळजवळ अर्धी कवड खोबरं किसून ठेवलेलं होतं, ते त्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि भातावर थोडंसं थपथपीत हवं यासाठी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये. आता आपली डिश जवळजवळ रेडी झालेली आहे. ही ऋषीपंचमीची थाळी तयार झालेली आहे. आता नैवेद्य दाखवण्यासाठी ही था थाळीमध्ये भात, भाकरी, सुकी भाजी आणि जी ओली भाजी थपथपीत जी अळूची केली होती ती घेऊन आता नैवेद्य दाखवायला तयार झालेले आहे.